Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर गुढीपाडवा आहे 9 April 2024 रोजी. तर या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू आणायचेत, त्या वस्तू घरात आणल्याने पैशाची भरभराट होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. गुढीपाडव्याच्या आधी घरी आणायच्या आहेत ह्या गोष्टी, मग त्यामुळे काय होईल, पैशांची भरभराट होईल. हिंदूंनी नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी काही शुभ गोष्टी घरात आणल्या तर ते शुभच असतं. शुभ गोष्टी घरात ठेवल्यास वर्षभर शुभ परिणाम मिळतात. पहिली गोष्ट आहे लहान नारळ. एक छोटा नारळ कापडात गुंडाळा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तिजोरीमध्ये ठेवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात ऐश्वर आणि समृद्धी येईल. संपूर्ण वर्ष तुम्हाला पैशाची कमतरताही राहणार नाही. दुसरा आहे धातूचा हत्ती. धातूचा हत्ती घरात सकारात्मकता ऊर्जा प्रसारित करतो आणि वाईट शक्ती नष्ट करतो. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी ही मूर्ती घरात आणल्यास शुभवार्ता कानी पडू शकतील. तिसरा आहे धातूचे कासव. हिंदू नववर्षाच्या दिवशी तुम्ही चांदी, पितळ, कांस्य किंवा इतर कोणत्याही धातूपासून बनवलेले कासव घरी आणू शकता. वास्तुशास्त्रात कासव हे सुख व समृद्धीचे प्रतीक आहे. चौथा आहे तुळशीचे रोप. हिंदू नववर्षात तुम्ही घरी तुळशीचे रोप लावू शकता. तुळशीची लागवड केल्यास वर्षभर घरात सुख समृद्धी नांदते व तुळशीत माता लक्ष्मीचा वास असतो असंही सांगितलं जातं. पाचवं आहे लाफिंग बुद्धा. यालाच आपण लकी मॅन ही म्हटलं जातं. घराच्या उत्तर पूर्व दिशेला लाफिंग बुद्धा नेहमी ठेवावा. असं केल्यास घरात ठेवल्यास पैशाची कमतरताच राहत नाही. सहावं आहे मोती आणि शंख. घरात सुबद्ध आणणारा आणि घरातल्या सदस्यांना आनंदी ठेवणारा म्हणून मोती आणि शंखाकडे पाहिलं जातं. हा मोती आणि शंख घरात पूजा करून तिजोरीत ठेवावा. सातवा आहे मोरपंख. भगवान श्रीकृष्णाला सर्वाधिक प्रिय वस्तू म्हणजेच मोरपंख. घरात लक्ष्मी मातेची कृपा हवी असेल तर घरात मोरपंख ठेवावा. मोरपीस हे भगवान श्रीकृष्णासोबतच माता लक्ष्मीलाही अत्यंत प्रिय आहे. तर आज मी तुम्हाला गुढीपाडव्या दिवशी घरामध्ये कोणत्या वस्तू आणायच्या आहेत, त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये कशी भरभराट होणार आहे, तुमच्या प्रगती होणार आहे, तुमची अडलेली कामे मार्गी लागणार आहेत, तर त्या मी तुम्हाला आज वस्तू सांगितल्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर चला तर मग भेटू पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.